Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी करत आहे लोणचं, जे वर्षाचं आपण करतो ते मागे मी दाखवलं होतं, छोटं मी बनवलं होतं छोट्या बरणीमध्ये आणि ते तात्पुरतं बनवलं होतं आणि ते आता संपलं आहे. आणि आता वर्षाचं बनवायचं असतं, पहिला पाऊस पडला की आपण बनवतो, पण आता पहिला पाऊस म्हणजे ह्यावेळेस मे महिन्यातच पाऊस सुरू झाल्यामुळे जरा गडबडच झाली लोणचं करणाऱ्यांना पण की कधी करायचं असं. तर मी आज बनवते. तर लोणच्याची तयारी आता बेसिक तयारी सुरू केली मी. तेल तापवायला ठेवलं आहे, बाजूला मोहरीची डाळ वगैरे सगळं काढून ठेवलं आहे. तर चला मी दाखवते आणि एकदम सोप्या पद्धतीने, माझी पद्धत मागे मागच्या वर्षी पण मी दाखवलेली आहे, पण परत एकदा दाखवते. तर सुरुवात करूया लोणचं बनवण्यासाठी, कैरीचं छान लोणचं. तर मी एका बाजूला आता हे तेल जवळजवळ एक ते दीड किलो तेल मी गरम करायला ठेवलं आहे, ते कडक तापवायला ठेवलं आहे. आणि एका बाजूला मी हे आता तिखट, हळद, एका याला तिखट, हळद, मीठ लागणाऱ्या वस्तू बरणी बरणी सगळंच काढून ठेवलं आहे. आता ते मी परातीत काढून घेणार आहे. तसं लवंग, मिरे, हिंग आणि हे मेथीची दा मेथीची पावडर आहे थोडीशी, ती टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे. तसेच ही बडीशोप. आता हे सगळं मी असंच काढून ठेवलं आहे, ते मी नंतर याच्यात घेणार आहे. मोहरीची डाळ, हे पण मोहरी याच्यामध्ये काढून ठेवले आहे परातीमध्ये. आता मी कशा प्रकारे घेते ते मी तुम्हाला दाखवते. अगदी साधी सोपी पद्धत आहे, फक्त तेल कडक तापलं पाहिजे. तेल कडक तापलं की मग मी दाखवते कसं करतात ते. आता मी करते तीन किलो कैरीचं, कैरी कट करून आणली आहे गंगेवरनं. मी व्हिडिओमध्ये दाखवलेच, आम्ही गंगेवर मिळते मार्केटमध्ये, तर ती कट करून आणलेली आहे आणि मी सुकट ठेवली, त्याला मी हळद आणि मीठ लावत नाही. माझ्या सासूबाई जसं करायच्या तसंच मी करते, ते असेच वाळवत ठेवते मी आणि मग तसंच लोणचं बनवते. तर मी आता कैऱ्या तर ठेवलेल्या आहेत. आता मी जे तीन किलो कैरीला जे प्रमाण लागतं ते मी आता काढते, तर त्याला दाखवते तुम्हाला मी कसं करते ते. एका बाजूला तेल तापतंय आहे आणि एका बाजूला मी आता प्रमाण काढून घेते. आता हे मीठ, हे मी सेंधव मीठ वापरते, तर एका बाजूला काढून घेते ते पण. म्हणजे आता तीन किलोला आपल्याला किती लागेल हे माझा अंदाजच आहे मिठाचा, पण याच्यात थोडे खडे खडे आहे ते वितळून जातील नंतर, पण आता मी अंदाजाने घेते. ही आहे मोहरीची डाळ, ही अर्धा किलोच्या वर आहे जवळजवळ, म्हणजे तीन पाव म्हणू शकता तुम्ही. तीन किलोसाठी तीन पाव पुरेशी आहे, भरपूर आहे. ती मी एका बाजूला घेऊन घेते.
आणि हे बडीशोप मी अख्खीच घेते, हे गरमरीत करून घेत नाही, मी डायरेक्ट टाकते असेच. काही ग मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेतात, पण मी हे अख्खीच टाकते. हे पण साईडला घेऊन घेते. त्याचे आता हे लवंग, लवंग पण इथे काढून घेते. ए सॉरी <laughs> मिरे बोलताना मी लवंग बोलले. ह्या मिऱ्या पूर्ण काढून घेतल्या आणि हे लवंग इकडे हे पण अंदाजानेच घेतले. आता मेथी, मेथीची ही थोडे पावडर कमी प्रमाणात आहे, मी थोडं टाकणार आहे पण नंतर तेलामध्येच हे करून. आणि हे हिंग, हिंग आपण जेव्हा हे करू तेव्हा टाकून घेईल याच्यात चमच्याने. आता हळद घ्यायची आहे, ती पण इथे साईडला टाकून घेते. म्हणजे हळदीवर तेल टाकायची एवढी गरज नाही पडणार म्हणून मी, म्हणजे प्रमाण जास्तच लागेल थोडं. आता तीन किलोचं आहे म्हणून आपण थोडं आता, आणि मी याला लावलेली नाही आहे कैरीला, त्यामुळे थोडं जास्त प्रमाणात घेतली हळद. आणि हे तिखट मी आता नंतर घेते, कारण तिखट हे तेल टाकलं, गरम तेल टाकलं की तिखट जळू शकतं, म्हणून मी तिखट नंतर घेते. तर आता तेल तापलं की मी सुरुवात करेन. कैरी अशा मी हवेत सुकत ठेवलेले आहे आणि आता काही निवडून पण घेतले याच्यात, म्हणजे त्याच्यात कोय वगैरे असते तर ते काढून घेतले कढईत हे करताना. आणि एका बाजूला आता तेल तापत आहे. तेल आता कसं तापलं की नाही ते चेक करण्यासाठी आपण आता याच्यावर टाकून बघूया. पहिले बडीशोपवर टाकून बघते थोडा. हे पहा मस्त आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. तडतडते ती. त्यामुळे आता तेल भरपूर आणि छान तापलं आहे, त्यामुळे आता मी खाली घेते करण्यासाठी. तेल छान तापलं आहे, आता मी सगळं आता खाली घेऊन बसली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. आता हे सगळं घेऊन बसले आणि आता हे गरम गरम तेल मी आता ह्या वस्तूंवर टाकणार आहे. आता पहिले बडीशोपवर घेऊन घेते आणि जळायला पण नाही पाहिजे म्हणून लगेच हलवायला पण. तर हे मिरे लवंग हे ना पटापट तडतड आवाज येतो तोपर्यंत असं गरम याच्यावर टाकते. पहा ते तडतड वाजते म्हणजे तेल छान तापलंय. आता हे असं हलवून घेते म्हणजे पूर्ण ते तेलाने परतवलं जाईल. तुम्हाला आवाज येतच असेल.
तर चला आता बडीशोप, लवंग मिऱ्यावर टाकून झालंय. तड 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 अजूनही मस्त तेल गरम आहे. आणि हे छान असं आता मी याच्यावर मोहरीवर टाकते. तर मोहरी पण काळी पडू शकते जास्त जर गरम असेल तर पहिले चेक करून घेऊया आपण. नाही, काळ्याने पडत आहे त्यामुळे आता टाकू शकतो. आणि टाकलं तरी मग हलवत राहायचं, म्हणजे जास्त हे नाही होणार, म्हणजे जळणार नाही. तसंच आता पहिले पुढचे पण टाकत जाते. आणि ही खूपच सोपी पद्धत माझ्या सासूबाई करायच्या, मला आणि हीच आवडते. मी भरपूर पद्धती बघितल्या पण मला आणि ही इतकी पद्धत बसून गेली त्यामुळे टेस्ट पण खूप छान येते. मला आवडते माझ्या स्वतःच्या हाताचे केलेले. थोडा कॅमेरा येऊन जातो माझ्याकडनं एकटीनं करताना. आता हे असंच तेल मी सगळं टाकून घेते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कोणी माझं चॅनल बघत नसाल, बघितलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. जे नवनवीन व्हिडिओ घेऊन मी नवीन येत राहते. आता हे पूर्ण मोहरी तरी आता तिखट मी नंतर घेणार आहे, कारण तिखट जळ जळू शकतं आणि जळूनच जातं, ते काळं पडतं, मग ते काळं न दिसतं लाल लाल दिसेल. त्यामुळे मी हे थोडं पहिले हे सगळं करून घेते तेलामध्ये. तेल कसं लागत लागत टाकलं की आपल्याला अंदाज येतो की आपल्याला किती तेल घ्यायचं ते. आता हे पूर्ण मोहरी घेऊन घेते मी आणि मी असं चमचानेच टाकते, म्हणजे एकदम ओतलं तर ते वाया पण नाही, समजत पण नाही तेल किती लागलं किती नाही, लागणार किती आहे प्रमाण आपल्याला. आणि मोहरीची डाळ मी जास्त का घेतली, कारण आम्हाला मुलींना पण लागते, आवडतं ते, फोडबरोबर खार पण लागतो, त्यामुळे मी हे थोडं जास्त प्रमाण घेतलं आहे तीन किलोला. मला वाटलं तर थोडं कमीही करू शकता. हे आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. मी हिंग इकडे तेलाजवळच इकडे टाकून घेते आणि त्याच्यावर तेल टाकून घेते. तर एक चमचा भर घेतले, कारण तीन किलोचं लोणचं आहे त्यामुळे आपल्याला एवढं हिंग लागेलच त्याच्यावर पण. आता हे बरंच हे झालं, हळद पण मिक्स करून घेऊया. आता राहिलं तिखट, आता मी अंदाजाने वरून तिखट टाकणार आहे. तेल लागेलच आपल्याला म्हणून तेल थोडं पसरून घेते. अजूनही तेल मस्त गरम आहे. आहे ना खरंच सोपी पद्धत. आता बघा हे तेल बरंच थोडंसं गार होत आलंय, तर आता मी तिखट अंदाजाने इकडे घेऊन घेते, याच्यावर मोहरीच्या डाळवरच घेते. आता हे बघा मी बरणीमध्ये ते टाकून घेते.
आता हे तिखट मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर आता पहिले तेल टाकून बघते, जळत तर नाही आहे ना तिखट, तर थोडं बघते, तर नाही जळत आहे. तर मी आता थोडं थोडं करून ते पण तिखट भाजून घेत, तिखट तेलामध्ये करून घेते. असं हलवत राहायचं म्हणजे तिखट जळत नाही आणि असं लालसर पण येईल. हे मी माझ्या अंदाजाने घेतले, थोडं तिखट लागतं म्हणून, तर काही कमी प्रमाणात पण घेऊ शकता तिखट. आता हे सर्व टाकून झालंय, आता मी मिक्स करून घेते. थोडं अजून पूर्ण तेल याच्यात लागेलच, त्यामुळे पूर्ण असं पसरून घेते. अजूनही मस्त आवाज येतोय, तेल म्हणजे छान गरम आहे अजून. तेलात हे सगळं परतवलं जाईल आणि तेल लागणारच आहे लोणच्याला, त्यामुळे मी जास्त टाकून घेते आणि पूर्ण असं एकजीव करून घेते सगळं. आता हे सगळं थंड झाल्यावरच आपल्याला लो कैरी भरायची आहे, त्यामुळे मी तेल थोडं जास्त टाकून घेतलं. आणि वर्षभर टिकण्यासाठी आपल्याला तेल जास्त लागतं, परत ते कमी होऊन जातं, मग लोणचं कोरडं होतं. त्यापेक्षा हे एक आत्ताच टाकून घेते थोडं. मी जास्त तापवून ठेवले म्हणजे आपल्याला वाटलं तर नंतरही टाकू शकतो. तर सगळं लोणचं भरल्यावरच तुम्हाला दाखवते परत. हे बघा मस्त मसाला तयार. आता हा पूर्ण थंड होऊ द्या द्यायचा आहे आणि नंतर मग मी कैऱ्या भरताना तुम्हाला दाखवणारच आहे की मी कशा पद्धतीने भरते ते लोणचं. गरम भरायचं नाही आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तर चला आता हे थंड होऊ देते आणि मग भरताना दाखवतेच मी कसं भरते लोणचं. ते पूर्ण थंड होऊ देते. कोणी ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी नक्की करा, नक्की आवडतील तुम्हाला. माझे रील्स पण छान टाकत असते मी, कॉमेडी डान्सचे पण. चला आता पुढचं दाखवते. तर लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे, तो थंड होतोय म्हणजे हो होतच आला आहे आता. तर आता मला ह्या बरणीत भरायचा आहे. तर बरणी ही मी कालच धुवून ठेवली, उन्हात पण थोडं वाळवून ठेवली, थोडं ऊन पडलं होतं, पाऊस कारण कंटिन्यू चालू आहे, पण मध्ये थोडं ऊन पडलं होतं तेवढ्या ह्याच्यात मी हे करून घेतलं. पण आता भरायच्या आधी मी मागे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की याच्यात थोडा हिंगाचा वास घालून घेतला की मग लोणचं खराब होत नाही. तर ते कसं करते, तर मी हा तवा आता तापवायला ठेवला आहे आणि त्याच्यावर तो हिंग टाकणार, त्याचा जो धूर आहे तो या बरणीमध्ये मी घेणार आहे. हे असं टाकून घ्यायचं, त्याचा आता धूर निघतोय, तर मी ही बरणी अशी उलटी करायची त्याच्यावर थोडा वेळ, म्हणजे हा पूर्ण धूर ह्याच्यामध्ये जाईल आणि त्याच्याने हिंगाचा पूर्ण वास त्याच्यामध्ये बरणीमध्ये असणार आणि लोणचं खराब होत नाही. ठीक होतोय धूर, आता पूर्ण मध्ये धूर घुसलाय, दाखवते मी तुम्हाला.
पाच मिनटं ठेवायचं आहे, झालं आहे. हे बघा, हे बघा मध्ये दिसतंय तुम्हाला धूर असा. आता याच्यात मी लोणचं भरते, म्हणजे ही आता एकदम क्लीन आणि छान झालं आहे, लोणचं भरण्यासाठी योग्य. तर चला आपण इकडे मी हवेमध्ये लोणचं भरून घेते. बघा मसाला पण हा असा पूर्ण थंड झाला आहे. आता भरण्यासाठी म्हणजे पूर्ण थंड झालं तरच ते भरायचं आहे. आणि ह्या कैऱ्या या थोड्या काळपट जरी पडल्या, त्याला मी हळद मीठ लावत नाही, मी तुम्हाला पहिलेच बोलली, थोड्या काळपट होतात पण छान होतात. नंतर आता याच्यात मिक्स केलं की त्या नॉर्मल होऊन जातील. तर थोड्या होणारच आहे, हवेमध्ये त्या होतात म्हणजे काळ्याच होतात. आता मी एक भांडं घेते स्टीलचं, त्याच्यामध्ये थोड्या कैऱ्या आणि थोडा मसाला असं मिक्स करून मी हळूहळू बरणीमध्ये भरणार आहे. आता हे बघा एवढ्या घेतल्या. आता याच्यात मी मसाला भरून घेते, मिक्स केलेला मसाला थोडा हलवून घेते, तेल पण पूर्ण सगळीकडे लागेल. असा थोडा थोडा याच्यात टाकून घ्यायचा आहे कैऱ्यांवर. आता हे सर्वात खाली आहे म्हणून थोडासा टाकते मी. आणि आता हे लट्ट्याने पूर्ण एकजीव करून घेते, पूर्ण एक एक कैरी लागला पाहिजे एवढा मसाला असं टाकून घेते. तर याच्यातली एक पण कैरी कोरडी नाही राहिला पाहिजे, हे लागला गेलं आहे पूर्ण. आता मी याच्यामध्ये भरून देते बरणीमध्ये. असंच सगळ्या कैरी अशाच करायच्या, थोड्या थोड्या घ्यायच्या आणि बरणीत भरत जायचं. आता हे मी तीन किलोच्या केलेल्या आहेत. थोड्या थोड्या घेण्याचा अर्थ असाच आहे की प्रत्येक कैरीला मसाला लागला गेला पाहिजे, म्हणजे खराब होणार नाही. तेल पण भरपूर घेतलं आहे, म्हणजे वर्षभर आपल्याला टिकवायचं आहे. तेल राहिलं म्हणजे वर्षभर आपल्याला थोडं काढताना तेल निघतंच त्याच्यातनं. वेळेस असं करून भरून द्यायचं आहे. आता मुरण्यासाठी पण त्याला पाच सहा दिवस लागतीलच. आता भरून ठेवलं की मग आज पाच सहा दिवस नंतर बघायचंच नाही आहे त्याला, म्हणजे झाकून ठेवलं की मग आता मी सर्व तशाच प्रकारे सर्व करून घेते. आता बरणीत पूर्ण लोणचं भरून झालं आहे. बरणी अगदी मस्त गच्च भरली, तेल पण वरती आलं आहे. आता याला मस्त स्वच्छ कपडा बांधून घेते आणि लोणचं पूर्ण तयार आहे. तरी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि खरंच खूप सिंपल साधी आहे, तुम्ही खरंच एकदा करून बघा आणि कशी वाटली ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि परत घेऊ नवीन व्हिडिओ घेऊन मी परत येईल, तोपर्यंत बाय.